आणि नाव पण तसं आहे.
उदय रोल.
रोल का?
दुसरे दोन कोण आहेत ते धावपळ करत येतात? ते पीटीआय दिसतोय, हे नाही दिसत नाहीये. त्यांना पकडून ठेवा तर धावतात मागे.
रोल का रोल रोल.
कुणाल कामरा यांनी
आदित्यजी,
पुन्हा एकदा टीकात्मक व्हिडिओ जो आहे कुणाल कामरा यांनी,
मराठीत बोलती आहे.
हा.
कुणाल कामरा यांनी आणखी एक व्हिडिओ ट्विट केलाय आणि त्यात पुन्हा एकदा टीका केली आहे.
बघा, मी तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये. अं, मला वाटतं काल आपण पाहिलं असेल साधारणपणे मिरची लागली कोणाला आणि त्यांनी कोणाला उद्देशून हे बोललं होतं, ते जे काही गाणं होतं ते हे जग जाहीर झालेलं आहे आणि जी तोडफोड केलेली आहे. पण त्याच्याहूनही जास्ती गंभीर विषय मला हा वाटतो की एकनाथ शिंदेच्या खासदारांनी त्यांना साप म्हणून त्यांची तुलना करावी, हे मला वाटतं अजून गंभीर आहे. पक्षातल्या पक्षात त्यांची जर अशी इमेज झाली असेल, एक विषारी साप, साप आणि साप दोन्ही, तर अं, आता काय पुढे बोलायचं याच्या? मग कुणाल कामरा कोण आणि अजून काय कोण, त्यांचेच खासदार त्यांना साप म्हणून असं तुलना करतात, हे अजून गंभीर आहे.
पण आदित्यजी, ज्या पद्धतीची तोडफोड बघायला मिळाली होती कुठेतरी अ, त्यांनी असं म्हटलेलं आहे की नागपूर प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांनी त्यांची भरपाई द्यावी. मग
हे माझं पण काल पण मी म्हणलं होतं की जे कोणी तोडफोड केली असतील त्यांनी आता त्यांचे चेहरे आहेत त्याच्यात, त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ आहेत, तिथे ते एक पोलीस इन्स्पेक्टर पण दिसतात. तर ह्या स- त्यांना तर परत पहिलं पोलिसांना विचारलं पाहिजे की तुम्ही नक्की तिथे करत काय होतात. दुसरी गोष्ट म्हणजे साधारणपणे जसं नागपूरमध्ये जो न्याय लावलेला आहे की ज्यांनी तोडफोड केली आणि त्यांच्याकडून ते पैसे घ्यायलाच पाहिजेत नुकसान भरपाईचे, तसं हे जे काही चेहरे दिसतात ना मवाली चेहरे, त्यांच्याकडून नुकसान भरपाई सरकार घेणार का? नाहीतर देशात असं पूर्ण हे निरोप जाणारे, मेसेज जाणार आहे की आजपासून किंवा कालपासून अशी तोडफोड करणं या राज्यात योग्य आहे, असं मुख्यमंत्री महोदयांकडून मेसेज जाईल.
कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न सरकारी पक्षाने
हातातून राहिलंच नाही ना, काय हातात घेणार?
प्रशांत कोरटकरला एक महिन्यानंतर अटक केलेली आहे. मात्र अटक तेलंगणामध्ये झालेली आहे आणि अटक करण्यापूर्वी काही नागपूरचे पोलीस अधिकारी प्रशांत कोरटकरच्या संपर्कात होते, ते त्याला मदत करत होते, म्हणून त्यांना एक महिना अटक केली.
हे सगळं आता चौकशीतून कळलं पाहिजे. कोर्टाने आता याच्यात पुढाकार घेऊन मग कोणाचं सीडीआर असेल, अजून काय काय असेल, हे सगळं बाहेर आलं पाहिजे. पण एक मला प्रश्न हाच विचारायचा आहे की काल म्हणजे दोन अडीच वर्ष जे एक उपमुख्यमंत्री पण त्यांना जे गद्दार बोललेले आहेत, आम्ही सगळे तेहतीस देशांमध्ये ज्यांची गद्दार म्हणून नोंद झालेली आहे, त्यांच्यावर एक कॉमेडियन गद्दार म्हणून त्यांनी गाणं लिहिलं, लगेच जाऊन तोडफोड होते, सगळं काही होतं, एवढा उद्रेक होतो आणि मुख्यमंत्री महोदय पण त्यांना पाठबळ देतात. दुसऱ्या बाजूला कोश्यारी असतील, कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बाई महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, ह्यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरल्यानंतर आणि असे विचार देखील त्यांच्या मनात आल्यानंतर कुठेही भाजपकडून किंवा ह्या बाकीच्या टोळ्यांकडून उद्रेक होत नाही. हे आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट, हैराण करण्याची गोष्ट.
तर दिशा सालियनच्या वकिलांनी मोठे आरोप केलेले आहेत का?
सीएम म्हणतात की
त्यांना करत राहू दे ना, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
आदित्य आदित्य ठाकरेंचे नाही तर उद्धव ठाकरेंचेही पुरावे आमच्याकडे आहेत.
त्यांना बोलायचं बोलत राहू दे.
आदित्यजी
त्यांनी असं म्हटलंय की उद्धवजींनी आपल्या पदाचा गैरवापर केला
गैरवापर केला.
बघा, मी तर पहिलंच बोललो त्यांना जे बोलायचं ते बोलू दे.
आणि ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला.
सर, सीएम म्हणतात की कुणाल कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि कुणाल कामरा म्हणतात की माफी मागितली.
नाही, निश्चितपणे मी काल पण सांगितलं ना, जर गद्दार आणि चोर म्हणून एकनाथ शिंदे स्वतःला आयडेंटिफाय करत असतील आणि त्यांचे कार्यकर्ते पण त्यांना तसंच आयडेंटिफाय करत असतील तर नक्की खूप अपमान झालाय, माफी मागितलीच पाहिजे.
आदित्यजी, ऐक आदित्यजी, एक एकनाथ खडसे यांनी असं म्हटलेलं आहे की दोन हजार चौदा ला जी युती तुटली होती ती देश पातळीवर नाही तर राज्याच्या पातळीवर तुटलेली होती.
राज्य पातळीवर. हो, बरोबर आहे ना, कारण त्याच्यानंतर आम्ही केंद्र, त्याच्या आधी पण केंद्रात होतो, पण युती तोडली कोणी हे काल स्पष्ट झालेलं आहे. आता ते आकडे वगैरे किती खरे किती खोटे, कोण किती विश्वासू आहे हे तुम्ही ठरवायचं. पण युती तोडली आणि कशी तोडली गेली हे खडसे साहेबांनी आधी देखील सांगितलंय, कारण त्यांचाच आम्हाला फोन आला होता.
बरोबर, चार जागांमधून खरं तर ही युती तुटली होती.
चार जागा एक जागा फायनली युती तोडण्याचं कोणाच्या मनात होतं हे पण आपल्याला माहिती आहे. आणि त्यावेळी उद्धव साहेबांनी पण त्यांना विचारलं होतं की अजून एक दिवस आहे, अजून एक दिवस आहे, बसून चर्चा करू शकतो.
एकशे एकावन्न जागेवरती उद्धव ठाकरे
चा मुख्यमंत्री बसणार होता, म्हणजे शिवसेनेचा मुख्यमंत्री बसणार होता आणि
सर एकशे
केवढे दिलदार होते हो त्यावेळी, किती दिलदार लोक आहेत ते, मोठ्या
हा?
सर एकशे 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 एकावन्न
मनाचे लोक आहेत.
देवेंद्र फडणवीस यांनी
आकड्यावर
हे हात याच्यावर तुम्ही तरी विश्वास ठेवता का?
त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की
सर एकशे एकावन्न
बघा तुम्ही हसताय,
त्यावेळी नाही, त्यावेळी त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की भाजपचा
बघा
एकशे एकावन्न आकड्यावरती उद्धव ठाकरे ठाम राहिले, त्यामुळे सत्तेचाळीस.
आम्ही आकड्यावर वाकडे जाणारे लोक नाही हो. शत प्रतिशत हे आमचं म्हणणं नव्हतं कधी. पण एक आहे निश्चित आपल्याला माहिती आहे त्यावेळी आता युती तोडली कोणी हे आता वेगळे वेगळे आता थोडं थोडं बाहेर यायला, सरकारी भाषेत अंशतः बाहेर यायला लागलेलं.
पण मग जर युती तुटली नसती युती तुटली नसती तर उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे हे भाजप सोबत सत्तेमध्ये राहिले असते आणि उद्धव ठाकरेंसोबत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत ही भाजपची सत्ता असते.
देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला कौरव म्हटलंय. दो हजार चौदह का जिक्र किया है.
बघा, एक महत्वाचं याच्यात आता जर तर काय झालं असतं काय होईल याच्यात जाण्यात काही अर्थ नाहीये. आत्ताची जी परिस्थिती आहे महाराष्ट्राची त्याच्यावर बोलूया आपण. आजची जी परिस्थिती, आणि हे परत तुम्हाला सांगतो, हे जसं औरंगजेब वगैरे होतं ना तसं हे अजून एक डिस्ट्रॅक्शन आहे की दोन हजार चौदाला काय झालं. नशिबाने आता ते दहा वर्षाच्या अंतरावर आले, ते चारशे वर्षाच्या अंतरावर होते. आजची जी परिस्थिती आहे, मी परत परत आपलं सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टींवर, आणि उन्हाळा आता वाढत चाललेला आहे, दुष्काळी दिवस येतील, शेतकरी आत्महत्या आता वाढत चाललेल्या आहेत, ह्याच्यावर लक्ष केंद्रित करणं आपलं गरजेचं आहे. सोयाबीनचं जे आज प्रकरण झालेलं आहे आपण पाहताय, गेले दोन तीन आठवडे आम्ही न्याय मागतो त्या शेतकऱ्यांसाठी, त्याच्यावर हे सरकार बोलायला काही तयार नाहीये. महिलांवर जे अत्याचार होतात त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाहीये. सीबीएसई चा अभ्यासक्रम असेल किंवा वेळापत्र असेल हे आपल्यावर लादलं गेलेलं आहे, त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाहीये. हे जे महत्वाचे विषय, काल आम्ही रस्त्यांचा जो विषय घेतला होता त्याच्यावर मी अध्यक्ष महोदयांचे खरोखर अभिनंदन करतो आणि आभार मानतो मनापासून की त्यांनी आमच्या मनातलं काय ते ओळखलं आणि काल ज्या मी मागण्या केल्या होत्या त्याच्यावर निर्देश दिले. आता पुढची कारवाई महापालिकेकडून होईल का याच्यावर आमचं लक्ष आहे. पण नगर विकास खात्याचे मंत्री येऊन थातूर मातूर काहीतरी करून गेले. हेच महत्वाचं आहे की आता चारशे वर्षापूर्वीचं नाही तर दहा वर्षापूर्वी काय घडलं होतं या गोष्टींमध्ये जाऊन काही अर्थ नाहीये. आत्ताच्या महाराष्ट्राच्या विषयांवर आपण बोलणं गरजेचं आहे.
त्यांनी तुम्हाला कौरव म्हटलंय, देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला कौरव म्हटलंय.
आज महापालिका आयुक्तांनी ज्या मुंबईतील निविदांमध्ये अनियमितता झालेली आहे त्या बाबतीत महानगरपालिकेचे आयुक्त आणि अ, अतिरिक्त आयुक्त प्रकल्प यांनी या सगळ्या निविदांच्या बाबतीत आज आढावा घेतलेला आहे आणि या आढाव्यामध्ये अ, एकनाथ शिंदेच्या जवळचे कंत्राटदार रडारवरती आहेत, कारण का त्या अनेक कंत्राटांमध्ये ही अनियमितता झालेली आहे.
बघा, तुम्हाला सांगू, एक मान्य करायला लागेल की गगराणी साहेब जेव्हापासून महापालिकेत आले तेव्हापासून हे सगळे प्रकरण आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. अर्थात एक महत्वाचं आहे, आधी मुख्यमंत्री जे होते, जे घटनाबाह्य मुख्यमंत्री होते, ते दबाव टाकून आधीच्या पण म्युनिसिपल कमिशनरवर आपल्याला माहिती आहे काय काय कामं पास करून घ्यायची. आता दीड लाख ते दोन लाख कोटीची कमिटेड लायबिलिटी आहे, जर रद्द काही केलं नसेल तर, नाहीतर अडीच लाख कोटीची लायबिलिटी ही महापालिकेवर जेव्हा हे नवीन सरकार बसत होतं तेव्हाच होतं. काल पण आम्ही एक प्रकरण आपल्या लोकांसमोर आणलं, ते हेच होतं की वर्सोवा भायंदर, खरं तर हा प्रोजेक्ट आम्ही आणला होता, पण पुढच्या काही परवानग्या मिळायच्या आधी आमचं सरकार पडलं आणि अजूनही त्या परवानग्या मिळाल्या नाहीयेत, जमीन घेतलेली नाहीये, त्याच्याही आधी टेंडर आणि पैसे काही काही देऊन मोकळे झालेले आहेत. असं हे आधीचं सरकार होतं. आता ह्याच सरकारमध्ये मुंबई महानगरपालिका जी बीएसटी संस्था चालवते, बत्तीस ते पस्तीस लाख लोक प्रत्येक दिवशी प्रवास करतात, अजून बीएसटी ला जनरल मॅनेजर नाही. आणि हेच मी सांगतोय ना की उधळपट्टी जी चालली, एका बाजूला आपण पाहतो लाडक्या बहिणींचा विषय असेल, शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषय असेल, हे न घेता उधळपट्टी लाडक्या कॉन्ट्रॅक्टर्सवर चाललेली आहे. मी आभार मानीन जर म्युनिसिपल कमिशनरनी ही बैठक घेतली असेल तर, आणि खरोखर आकडे जे आहेत ते लोकांसमोर आले पाहिजे.
सर, उद्याचा शेवटचा दिवस आहे आठवड्याचा.
आदित्यजी, विद्यमान खासदारांच्या प- वेतनामध्ये चोवीस टक्क्यांची वाढ केलेली आहे. त्याचबरोबर जे निवृत्त आहेत सदस्य त्यांच्या सुद्धा वेतनामध्ये चोवीस टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. कसं पाहताय?
तसं पाहता म्हणजे चांगलीच गोष्ट आहे, पण जे बेरोजगार युवा आहेत, जे तरुण तरुणी आहेत, त्यांना कधीतरी नोकरी आणि असे पगार मिळणं गरजेचं आहे.
सर, अधिवेशनाचा उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि अजूनही विरोधी पक्षनेता निवडला गेला नाही, काय?
आदित्यजी, आदित्यजी
चांगला प्रश्न विचारला. आज आम्ही संविधानावर चर्चा करतोय. गंमत अशी आहे की जे संविधानाला तोडून मरोडून पळून गेले होते, संविधानाचा अपमान करून पळून गेले होते, ज्या लोकांना संविधान बदलायचं होतं, ज्या लोकांना संविधानाबद्दल राग आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल राग आहे, अशी लोक संविधानावर भाषण करतायत. एकच अपेक्षित आहे की ह्या संविधानाप्रमाणे, ह्या घटनेप्रमाणे विरोधी पक्ष नेतापद हे उद्या जाहीर झालं पाहिजे.
आदित्यजी, इतिहासाबाबत अनेकदा बोललं गेलं, पण आता राज्याची आर्थिक परिस्थिती योग्य नाहीये. एकवीसशे रुपयांसंदर्भात अजून तसं वक्तव्य आलेलं नाहीये. कधीपर्यंत ही प- परिस्थिती सुधारू शकते? काही भविष्य
निवडणुका लागल्या लागल्या सुधारेल.
दो हजार चौदह का जो जिक्र किया है,
भाजपचा अल्पसंख्याक
एक मिनट, एक, एक,
दो हजार चौदह के गठबंधन टूटने का जिक्र किया है मुख्यमंत्री ने, इक्यावन सीट पर शिवसेना अड़ी रही, इसके चलते ये गठबंधन हुआ नहीं, ऐसा उनका दावा है.
देखिए, एक बात तो जाहिर है जो हम पहले से बोलते आए कि युति तोड़े किसने. दो हज़ार चौदह में जिसने फोन किया था खड़से साहब ने, उन्होंने तो काफी बार इन पे इस पे बयान दिया है. आ, केंद्र सरकार में तो हम शामिल थे, यहाँ भी शामिल होने वाले थे. बाद में भी अरुण जेटली जी का फोन आया, हमारी पुरानी दोस्ती थी, पुराने जो भाजपा के रिश्ते थे हमारे, उसी का आदर रखते हुए, उसी का स्वीकार करते हुए हम वापस उस सरकार में गए. तब फडणवीस साहब ने नेतृत्व किया था, वो सीएम थे. बात तो अभी धीरे धीरे बाहर आ रही है कि किस तरफ से युति तोड़ी थी, तोड़ी गई थी. पहले तो हम पे इल्जाम लगाया था, लेकिन युति तोड़ी थी वो भाजपा ने तोड़ी थी. तब भी, भी हम हिंदू थे, आज भी हम हिंदू हैं, लेकिन युति तोड़ने का जो मकसद था वो भाजपा का था. जो हो वो सो हो, अभी तो उस बात पे कोई बात करके बदलने वाले नहीं ये चीज. ये दस साल पहले की बात है, ग्यारह साल पहले की बात है, बहुत सारी बातें उसके बाद हुई है. यही बात मैं कहना चाहता हूं और उनका शुक्रिया अदा भी करना चाहता हूं कि अभी चार सौ साल पहले से लगभग दस साल पहले तक आए हैं टाइमलाइन. कल तक आज के बाद पे आए तो बहुत बड़ी चीज होगी.
आदित्यजी, आदित्यजी, आदित्य थांबे जरा, हिंदी होते.
भाजपकडनं संपूर्ण देशात सौगाते हा कार्यक्रम हा कार्यक्रम सौगाते मोदी हा कार्यक्रम घेतला जाणार आहे.
अरे करू ना, एक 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 करू.
मुस्लिम मतदारांना कुठेतरी आकर्षित करण्यासाठी एक किट त्यांना दिलं जाणार आहे.
आहेत ना हिंदुत्वावर बोलणारे, त्यांना विचारा.
छावा छावा चित्रपटाचं थिएटर
आदित्य जी, एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे इन्होंने कल ऐसा कहा है, काम जो तोड़फोड़ हुई तो उन्होंने कहा कि एक्शन थी, रिएक्शन थी.
रिएक्शन कभी प्लान नहीं होती है और जो भी रिएक्ट करने वाले थे वो ऐसे बाहर आके, अगर आप देखें तो वहां पुलिस बंदोबस्त भी था. मेरा तो यही सवाल है कि इनसे जो भी नुकसान हुआ है उसकी कोई कॉम्पेंसेशन लेने वाले हैं कि नहीं, और फिर क्या इस राज्य में ऐसे रिएक्ट करने को आप लेजिटिमेसी देते हो?
सर, कुणाल ने पोस्ट किया है इंस्टा पे और कहा है कि मैंने ऐसा नया क्या कहा जिस पे बखेड़ा हो रहा है, कि मैंने वही कहा जो कभी अजित पवार ने कहा था.
अजित पवार
बिल्कुल. और देखिए, ये क्लिप तो मैंने पहले नहीं देखी थी, इन्होंने तोड़फोड़ करने के बाद दुनिया भर में क्लिप देखी है और उसने तो नाम भी नहीं लिया था, इन्होंने खुद कह दिया, स्वयं कह दिया. लेकिन इससे भी एक गंभीर विषय ये है, चलो कुणाल कामरा तो कॉमेडियन है, उसको एक मिनट के लिए बाजू में रखते हैं, खुद के सांसद इनको सांप बुलाते हैं, कैसा चलेगा? जहरीला सांप कहते हैं इनको.
सर, आगामी
काल कुणाल
वो
समय में अभी
कामराच्या शब्दामागे तुमचा किंवा संजय राऊत यांचा हात आहे असा देखील आरोप आता होतोय.
आदित्य जी, वो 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 ये कह रहे हैं कि आपको सुपारी दी.
अरे गद्दार ते आहेत.
आदित्य जी,
काल खेचून कोणी घेतला? आमचा हात पाय काय असण्याची गरजच नाहीये त्याच्या मागे, कारण जग तेहतीस देशाने ज्याची नोंद घेतली आहे, कुणाल कामरा नाही घेऊ शकत नोंद.
आदित्य जी.
चलो.
आदित्य जी, आदित्य जी.
Thank you. अरे प्रश्न विचारू.